मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहतो की घरातील सर्व पुरुष मंडळी घरातील सर्व महिलांना फेटा बांधून महिला दिन साजरा करतात आणि त्यांचं कौतुकही करतात. त्यातच इथे सीमाने एक धक्कादायक निर्णय घेतलेला असतो, तो म्हणजे आजपासून नैना या घरामध्ये राहणार आहे. तेव्हा ती सुद्धा तिला फेटा बांधून तिचे कौतुक करते. आता मात्र अक्षय रमाला बोलवितो आणि तिला खुर्चीवर बसवत तुझा आज सन्मान करायला हवा, कारण आज घरामध्ये जे काही खेळीमेळीचं वातावरण आहे ते फक्त तुझ्यामुळे आहे असे म्हणत तो माहीला फेटा बांधतो. माही हे सर्व एन्जॉय करत असते. अक्षय खरंच रमावरती किती प्रेम करतोय. तो निस्वार्थी वृत्तीने कोणतीही अपेक्षा न ठेवत रमावर प्रेम करतो. ही गोष्ट आता माहीला आवडायला लागलेली असते आणि ती अक्षयच्या प्रेमात पडलेली असते. आज महिला दिन दिवस म्हणून ती खास करून रमा अक्षयचं मंगळसूत्र सुद्धा मला हवं आहे असे ती मागते आणि अक्षय सुद्धा ते मंगळसूत्र द्यायला तयार होतो. तर इकडे नीलने रमाला ज्या खोलीमध्ये डांबून ठेवलेलं असतं तिथून रमा स्वतः पळ काढण्यात यशस्वी होते. तिचे हातपाय ती सोडवून घेते. त्या खोलीतून कसं बाहेर पडायचं याचा ती मार्ग शोधत असते. दरवाजा बाहेरून बंद असतो, पण तिथेच एक खिडकी असते. त्या खिडकीतून बाहेर पडता येईल का याचा ती विचार करू लागते. तर इकडे अक्षयने रमा अक्षयचं मंगळसूत्र सोबतच आणलेलं असतं. त्याने सुद्धा ठरवलेलं असतं की आजच्या दिवशीच आपण हे मंगळसूत्र रमाच्या गळ्यात घालायचं. माही खूपच एक्सायटेड झालेली असते, पण घरातील सर्वांना हा निर्णय मान्य नसतो, कारण या मंगळसूत्रावरती खरा अधिकार तर रमाचा असतो, पण माहीचा हट्टहास असतो की ते मंगळसूत्र आपल्या गळ्यात असावं. अक्षय ते मंगळसूत्र बॉक्समधून बाहेर काढतो. तो रमाची स्तुती करू लागतो. तो रमाला सांगू लागतो, खरं तर हे मंगळसूत्र म्हणजे बायका समजतात की हे लायसन्स आहे, त्या बाईवर फक्त त्या पुरुषाचा हक्क आहे, ती म्हणजे त्याची प्रॉपर्टी आहे. पण मला जर संधी मिळाली तर मी तुझ्या नावाचं लॉकेट गळ्यामध्ये घालून मिरवायला मागे पुढे कसलाही विचार करणार नाही, कारण माझं तुझ्यावरती खरंच खूप प्रेम आहे असे म्हणत तो ते मंगळसूत्र माहीच्या गळ्यामध्ये घालायला लागतो. तर इकडे ती खिडकी उघडून रमा बाहेर पडण्याचा विचार करते. अक्षय, मी फक्त तुमची आहे आणि तुम्ही माझे. रमा अक्षयला कधीही कोणीही वेगळं करू शकत नाही असा ती मनोमन विचार करते आणि तेथून बाहेर सुटका करून घेते. अक्षय मंगळसूत्र माहीच्या गळ्यात घालत असतो. हे पाहून सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो. हे कसं थांबवायचं, पण थांबवता येणं शक्य नसतं. अक्षय मंगळसूत्र घालणार, परंतु तेवढ्यात ते फेट्याला अडकतं आणि मंगळसूत्र तुटतं. तसे माही विचारात पडते, हे कसं काय झालं. अक्षय म्हणतो, त्यात काय आहे एवढं, हे तर फक्त मंगळसूत्र आहे आणि ते तुटले ना, आपण नवीन बनवू, हे मंगळसूत्र तुझ्याच गळ्यात पडणार असे अक्षय म्हणतो. अभि ते मंगळसूत्र स्वतःकडे ठेवून घेतो, पण माहीला वेगळीच भीती वाटत असते. हे मंगळसूत्र तिला गळ्यात हवं असतं, परंतु तसं काही होत नाही.
तर अक्षय तिला विश्वास देतो की लवकरच हे मंगळसूत्र तयार होऊन तुझ्याकडे परत येईल. तर इकडे देविकाने तिच्या पीएला घरातील माहीचे सर्व फोटो काढून एका बॉक्समध्ये ठेवायला सांगितलेले असतात. म्हणजे रमा जेव्हा या घरामध्ये येईल तिला कोणतीही शंका यायला नको. नील तिथे पोहोचतो आणि सांगतो की मी जे काम सांगितलेलं होतं ते तुम्ही केलं का? माहीचे बालपणीचे फोटो तेथे असतात. तेव्हा नील म्हणतो त्या मुली दोन्हीही मोठ्या झाल्यावर इतक्या एकसारख्या दिसतात, म्हणजे बालपणीसुद्धा एकसारख्या दिसतच असतील ना. तेव्हा असा कोणताही पुरावा मागे नको आहे. सर्व फोटो घरातून काढून देण्यात येतात. तेव्हा नील देविकाला समजावू लागतो की हे बघ देविका, रमाच्या बाबतीत तिच्या नजरेत मी वाईट माणूस आहे, पण तुला चांगली पर्सन म्हणून तिच्या डोळ्यासमोर राहायचं आहे. तेव्हा देविका म्हणू लागते की तू काही काळजी करूच नको, तू बघ मी तिला कसं घोळात घेते. तर इकडे साई रमाचा शोध घेत एका ठिकाणी पोहोचलेला असतो. मोबाईलमध्ये रमाचा फोटो दाखवत तिला कोणी पाहिला आहे का विचारत असतो. तेवढ्यात त्याला समोरच रमा दिसते. तो धावत श्रद्धा असे हाक मारत तिच्यापर्यंत पोहोचणार तेवढ्यात एका बाईला त्याचा धक्का लागतो. त्या बाईची पर्स खाली पडते. तेव्हा साई ती पर्स तिला उचलून देतो, पण त्याच वेळामध्ये रमा तेथून निघून जाते. एका काळ्या रंगाच्या गाडीमध्ये बसून तेथून निघून गेलेली असते. रमा आणि नील या दोघांचीही भेट होत नाही. तर ती गाडी दुसरी तिसरी कोणाचीही नसून ती असते ती नीलची. नीलने पुन्हा एकदा रमाला किडनॅप केलेलं असतं. तो गाडीमध्ये तिला बसून घेऊन जातो. पुढे जाऊन तो गाडी थांबवितो आणि रमाला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करू लागतो. हे बघ रमा, तू मला वाईट माणूस समजू नको. मी तुझ्यावरती कोणतीही जबरदस्ती केलेली नाही. मी फक्त तुला डांबून ठेवलं ते फक्त याकरता की तू पळून जाऊ नये म्हणून. माझं दुसरं कोणतेही इंटेन्शन नव्हतं. मी तुझ्यावरती जबरदस्ती केली का नाही, मी तुला मारझोड केली का नाही, कोणतीही दुखापत केली का नाही, कारण माझा मुळातच तो हेतू नाहीये. मला फक्त तुझा मदत करायची आहे, कारण माझ्या गर्लफ्रेंडशी तुझ्या नवऱ्याचं लग्न झालेलं आहे. आपण दोघांनी एकमेकांना मदत केली तर आपल्या दोघांचेही मार्ग सुखकर होणार आहे, कारण मला माझी गर्लफ्रेंड मिळेल आणि तुला तुझा नवरा. त्यावरती रमा म्हणते, माझा तुझ्या बोलण्यावरती विश्वास नाहीये. झाली एवढी मदत पुरेशी झाली, मला तुझ्याबरोबर कुठेही यायचं नाही, मी माझे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकते. त्यावरती नील म्हणतो, हे बघ रमा, तुझा माझ्यावर विश्वास का बसत नाहीये? मी तुला जे काही सांगतोय ते अगदी खरं आहे आणि एवढं बोलूनही तुझा जर माझ्यावर विश्वास नसेल तर ठीक आहे, तू जायला रिकामी आहे, असे म्हणत तो गाडीच्या दरवाजाचे बटन ऑन करतो आणि तिला जाण्यासाठी सांगतो. रमा फार खुश होते. आता आपली अक्षयशी भेट होईल याचा ती विचार करू लागते. ती दरवाजा उघडून बाहेर पडणारच तेवढ्यात ती विचार करू लागते की आपण तडक मुकादमांच्या घरी गेलो आणि समोरच अक्षय असेल तर काय सिच्युएशन होईल, कारण अक्षयने तर दुसरं लग्न केलेलं आहे आणि तो प्रसंग तिच्या डोळ्यासमोर उभा राहतो. रमा धावत पळत मुकादमांच्या घरी जाते. सीमा आणि आई जी दोघी जणी बसलेले असतात. रमाला अचानक आलेलं पाहून दोघी जणी खडकन उभ्या राहतात. तू अचानक कशी काय आली असा प्रश्न त्या दोघीही रमाला करतात. त्यावरती सीमा म्हणते, तू इथे कशाला आलीयस? खरं तर अक्षयने दुसरं लग्न केलेलं आहे. आम्हाला वाटलं तू तर मेली आहे, परंतु तू आता परत इथे कशाला आली आहे?
त्यातच आई आजी सुद्धा म्हणतात की मला तर हवी तशी नातसून मिळालेली आहे, तू इथून निघून जा. अक्षय तेथे येतो, तो फोनवर त्याच्या बायकोशी बोलत असतो. मागे रमाचा फोटो असतो, त्याला हार घातलेला असतो. रमा हे सर्व पाहते. अक्षयला समोर पाहून तिला धक्काच बसतो. दोघांचीही अखेर भेट होते. ती अक्षयची कॉलर पकडते आणि म्हणते, तुम्ही माझा शोध का घेतला नाही? माझ्याशिवाय तुम्ही संसार सुरू केला, तुम्ही आयुष्यात पुढे निघून गेलेला आहात का? का तुम्ही असं केलं? तुमच्या मनात एकदाही विचार आला नाही का मी जिवंत असेल? तुम्ही माझा शोध का घेतला नाही? त्यावरती अक्षय रमाला सांगतो, मी तुझा खूप शोध घेतला परंतु तुझा काही एक पत्ता लागला नाही. तू निघून गेलीस असं मला वाटलं आणि म्हणूनच मी आयुष्यात पुढे जाण्याचा निर्णय घेतला आणि मी दुसरं लग्न केलं, पण तू आता परत आलेली आहे, मी काय करू? अक्षय रमाचा हात झटकतो आणि तेथून निघून जातो. आता मात्र रमासमोर खूपच मोठा प्रश्न उभा राहिलेला असतो. सीमा रमाला सांगते, अक्षयने दुसरं लग्न केले तेव्हा तू इथून निघून जाणंच योग्य आहे. त्यातच आई आजी सुद्धा म्हणतात, मला जशी हवी होती तशी शिकलेली नातसून माझ्या घरी आलेली आहे, तेव्हा तू आता इथून निघून जा. रमासमोर हे विचित्र असं भयान स्वप्न उभं राहिलेलं असतं. ही अशी सिच्युएशन असेल तर मी कसं करणार आहे याचा ती विचार करत पुन्हा एकदा नीलच्या गाडीत बसते आणि नीलसोबत निघून जाते. नीलचा प्लॅन यशस्वी झालेला असतो. इकडे सीमा तिच्या खोलीमध्ये आवराआवरी करत असतानाच तिथे माही येते आणि सीमाला म्हणते, क्यूट आंटी, जेव्हा आपण एकत्र असतो तेव्हा मी तुम्हाला आई हाक मारते आणि एकांतामध्ये क्यूट आंटी, परंतु मी तुम्हाला नेहमीच आई म्हणून हाक मारू का? त्यावरती सीमा म्हणते की चालेल, रमा जरी असती तरी सुद्धा ती अशीच वागली असती. आज तू जे काही घरामध्ये केलेलं आहे ते अगदी रमासारखं केलेलं आहे. आज बऱ्याच दिवसानंतर घरावर वातावरण आनंदाचं झालेलं आहे आणि तू मला आई हाक मारू शकते. रमा सुद्धा मला आई हाक मारत होती. त्यावरती माही सीमाला विचारते, मला ते मंगळसूत्र हवं आहे. सीमा म्हणते, ते लवकरच तयार होऊन तुझ्यापर्यंत पोहोचेल. सीमाला ही गोष्ट आवडलेली नसते, परंतु ती स्पष्टपणे माहीला हे बोलून दाखवत नाही. नील रमाला देविकाच्या घरी घेऊन आलेला असतो. तो देविकाशी ओळख करून देऊ लागतो. त्या अगोदर तो रमाला सांगतो, देविका ही माझ्या गर्लफ्रेंडची सावत्र आई आहे, ती खूप यंग आहे, तेव्हा तू तिला काकू वगैरे हाक मारू नको आणि तसेही ह्या टॅबलेट्स घे, पेन किलर आहे, तू आतापर्यंत काही खाल्लं आहे की नाही याची आम्हाला शहानिशा करावी लागेल, त्यामुळेच आम्ही डॉक्टरांकडे तुझी चौकशी करून तुझी तपासणी करायला सांगितलेली आहे. डॉक्टरांनी हे पेन किलर दिलेले आहेत, तेव्हा या गोळ्या घे आणि तुझ्या खोलीमध्ये जाऊन आराम कर, असे तो तिला सजेस्ट करत असतो. तू काहीतरी खाऊनही घे, परंतु रमाचं कशातही लक्ष नसतं. नीलला आपला प्लॅन हळूहळू यशस्वी होत आहे याचा खूपच आनंद झालेला असतो. तेवढ्यात येथे देविका येते. देविका पायऱ्या उतरून खाली येत असते. ती रमाला समोर पाहते आणि तिचाही विश्वास बसतो की आता आपल्याला जी माहीची प्रॉपर्टी आहे ती लवकरच मिळेल. ती रमाला अगदी एकदम स्वतःच्या मुलीसारखी वागवायला सुरुवात करते. तिला फार आनंद झालेला असतो. ती तिच्याशी खूपच गोड गोड बोलू लागते. आता उद्याच्या भागाच्या प्रोमोत आपल्याला असे दिसते की फायनली देविका रमाचे कान भरायला सुरुवात करते. ती सांगू लागते की तुझ्या नवऱ्याने माझ्या सावत्र मुलीशी लग्न केलेले आहे. खरं तर आता मला शंका वाटते की तुझा जो अपघात झालेला आहे तो सुद्धा ठरवून तर झालेला नाही ना, तुला मारण्याचा प्रयत्न तर केला गेलेला नसेल ना, असे ती तिचे कान भरायला लागते. कारण माही आणि रमा या दोघींमध्ये साम्य आहे ही गोष्ट हळूहळू आता देविका तिच्यासमोर उघड करताना दिसेल आणि रमाला मारण्याचा प्लॅन हा अक्षयचा असेल की काय असे ती तिच्यासमोर प्रिटेंड करेल. या सर्व जाळ्यामध्ये रमा फसेल का, ती या सर्वातून कशी बाहेर पडेल? त्यातच नील रमाचा शोध घेत असताना अक्षयला भेटतो तेव्हा अक्षय नीलला सांगू लागतो की आज माझी बायको तिच्या आईला भेटण्यासाठी तिच्या माहेरी आलेली आहे आणि तिने छानसा जेवणाचा बेत केलेला आहे, तेव्हा तू तिच्या हातचं खाऊनच जा असे म्हणत तो नीलला घरी घेऊन जात असतो. आता तिथे माही तिच्या आईबरोबर म्हणजेच रमाच्या आईबरोबर बसलेली असते. नील आणि माही हे तरी समोरासमोर येतील का? माही ही रमा नाही ही गोष्ट नीलला समजेल का? पाहणे तितकेच रंजक ठरेल. मालिकांच्या अपडेट करता Swan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.